दिल्लीमध्ये सध्याचे राष्ट्रपती भवन आणि रायसोनी गावाची जागा ही होळकरांची आहे. याच परिसरात अहिल्यादेवी होळकर यांचे राष्ट्रीय स्मारक व्हावे अशी मागणी आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहे. तसेच प्रथमच धनगरवाड्यातून बाहेर येत अहिल्यादेवीची देशभर जयंती साजरी होत आहे. याचे सारे श्रेय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला द्यावे लागेल असे तोंड भरून कौतुक भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने चौंडी येथे दीपोत्सव आयोजित केला आहे. तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन केले असून राष्ट्रपती, मुख्यमंत्री ही या कार्यक्रमाला येणार असल्याची माहिती पडळकर यांनी दिली. यावेळी संघाने देशभर जयंती साजरी करत असताना देशातील अनेक मुख्यमंत्र्यांना देखील अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमात सहभागी करून घेतले असल्याचेही पडळकर यांनी सांगितले. दिल्लीमध्ये मराठा सरदारांनी मोठा दबदबा निर्माण केला. त्यामध्ये मल्हारराव होळकरांचे नाव ऐकल्यावर दिल्ली थरथर कापत होती. अशा दिल्लीत अहिल्याबाई होळकर यांचे स्मारक व्हावे तसेच देशभर कुठेही नसलेले मल्हारराव होळकर यांचेही स्मारक होण्यासंदर्भात आपण मुख्यमंत्र्यांकडे लेखी स्वरूपात मागणी करणार असल्याचेही पडळकर यांनी वेळ यावेळी सांगितले. या निमित्ताने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अजेंड्यावर अहिल्यादेवी होळकर यांची जयंती असल्याचे पडळकर यांनी स्पष्ट केले. तसेच दिल्लीमध्ये अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक व्हावे यासाठी धनगर समाज पडळकर यांच्या माध्यमातून आग्रही झालेला दिसून येतो आहे.
काही धनगर बांधवांनी पूर्वी मागणी पण केली होती.
आता आम्ही मागण्या ह्या करणार आहे. तुम्ही जो विषय घेतला, दिल्लीमध्ये महाराष्ट्रातून जाऊन ज्या कोणी योद्ध्यांनी दिल्लीवरती दबदबा निर्माण केला असेल तर ते सुभेदार मल्हारराव होळकर आहेत. सुभेदार मल्हारराव होळकरांचं नाव जरी ऐकलं तर दिल्ली थरथर कापायची. आणि दिल्लीमध्ये जे राष्ट्रपती भवन आहे हे होळकरांची खाजगी मालमत्ता आहे. रायसोनी नावाचं गाव आणि आजूबाजूची सात आठ गावं ही होळकरांची जागीरदारी आहे. आताचं जे राष्ट्रपती भवन आहे ते होळकरांच्या जागेमध्ये आहे आणि आमच्या मागण्या आहेत. आता आम्ही माननीय देवाभाऊंच्याकडं या मागण्या देणार आहोत की दिल्लीमध्ये तुम्ही आता म्हटला त्या पद्धतीनं अहिल्यादेवींचं एक मोठं स्मारक होणं अपेक्षित आहे. या होळकर घराण्याचे मूळ पुरुष आहेत सुभेदार मल्हारराव होळकर, यांचं स्मारक कुठंच नाही आहे, त्यांचं स्मारक होण्याची आवश्यकता आहे. तर हे सगळे जे विषय आहेत ते आम्ही पत्ररूपी पत्ररूपी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे ह्या सगळ्या मागण्या एकतीस तारखेला आम्ही करू.
राष्ट्रपती भवन परिसरात त्याच त्यांच्याच जागेवर मागणी आहे.